बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या लासलगावमधून पाहत आहोत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी कांदा निर्यात शुल्क कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेले 20% निर्यात शुल्क तातडीनं कमी करावं या मागणीसाठी नाशिकच्या लासलगावमध्ये शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे असलेल्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलेलं आहे. या पाण्याच्या टाकीवर सुमारे 10 ते 15 ते 20 शेतकरी चढून आंदोलन करत असून या आंदोलनामुळे काही काळ लिलाव ठप्प झाले होते. या अचानक झालेल्या आंदोलनामुळे पोलिसांची देखील तारांबळ उडाली असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आंदोलकांची आता समजूत घालून त्यांना खाली उतरवण्याचे प्रयत्न सुरू आहे. मात्र जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला होता. या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला प्रहार शेतकरी संघटना, छावा क्रांतीवीर संघटना यांनी पाठिंबा दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, लासलगाव.
कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे, या केंद्र सरकारचं करायचं काय? कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय?
शुल्क किती दिवसाचं लावून ठेवलेलं आहे आणि बाजार समितीमध्ये 12 रुपये, 10 रुपये कांदा विकला जातो किलोला, तर मग ते 20% निर्यात शुल्क आता का लावून ठेवलं या प्रश्नाचं उत्तर कोण शोधणार? ते उत्तर शोधणं म्हणजे आजचा हा लिलाव बंदची प्रक्रिया आहे. दुसरी गोष्ट, सातत्यानं 3, 4, 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांची एक गोष्ट लक्षात आली आहे की कांद्याचे बाजारभाव पडणं म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण असलेल्या नाफेड, NCCF सारख्या संस्था चालवणाऱ्या त्या कंपन्या, त्यांना एक पैसे वेचण्यासाठीचं स्वप्न पडायला लागलं. मरण शेतकऱ्याचं होणार आणि धोरण यांचं पैसे कमवणाऱ्यांचं असणार. मग ही सरकारी व्यवस्था फक्त बाजारभाव पाडण्यासाठीच एकंदरीत या गोष्टीचा उपयोग करते का? 20% निर्यात शुल्क नाहक का लावून धरलंय? जर बाजारपेठांमध्ये कांद्याचे बाजारभाव काहीच नाही, नाममात्र आहे, तर मग तुम्हाला निर्यात शुल्क हटवून द्यायला काय झालं? कांद्याचे बाजारभाव 25, 30, 35 रुपयापर्यंत गेल्याने काय असा मोठा फरक पडणार आहे? परंतु त्यावर बोलणारे कोणी नसल्यामुळं अधिवेशन काळही आहे, सभागृहामध्ये हा विषय चर्चेला गेला पाहिजे. राज्यानं पुढाकार घेऊन केंद्राकडे शिफारस केली पाहिजे की आमचं असलेलं निर्यात शुल्क हटवलं पाहिजे आणि ते हटवण्यासाठीचं म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी उद्रेक केलेला आहे. हे उद्रेक तुम्हाला जास्तीचे पाहायला भेटू शकतात. मात्र तुम्ही आता तातडीने या गोष्टी जर नाही केल्या तर मात्र मंत्री, आमदार, खासदार या सगळ्यांना गोष्टी अडचणीच्या होणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. हा आमची एकच मागणी.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.